नमस्कार, मी गजानन पांडुरंग नरोटे, मुक्काम देवपूर, पोस्ट दुधा, तालुका जिल्हा बुलढाणा. मी यावर्षी मिशन समृद्धी अंतर्गत संदीप गायकी सरांच्या मार्गदर्शनाखाली हरभरा पिकासाठी क्वालिटी एच, लेक्सा आणि प्रोटेक्शन या तिन्हींचं जर्मिनेशन हरभऱ्यासाठी केलं. यावर्षी मला अप्रतिम हरभऱ्यासाठी रिझल्ट भेटले आणि माझं हरभरा उगूनसुद्धा आलं. माझी हरभऱ्याची लागवड दहा तारखेची आहे आणि आज वीस ऑक्टोबर आहे आणि तुम्ही पाहू शकता दहा दिवसात हरभरा कसा दिसू राहिला, कसा निघाला आणि व्यवस्थित त्याला कुठं उबळ नाही, काही नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे.